हॅलो, पोलंडमधला आजचा पहिला दिवस आणि दिवसाची सुरुवात झाली आहे सामानाच्या ह्या पसाऱ्यापासून. तर बरं झालं आपण हे घेतले ना आकाश? सगळे पटपट एक एक कप्प्यात ठेवले की होऊन जाते, टेन्शन नाही राहत. आवरत होतो तेव्हा मध्येच लाडू उठली, तर आकाशने लाडूला झोपी घातलं परत. लाडू शांत झोपले असले की आमचे कामं पटपट होतात. दोघांनी मिळून पटपट बॅग आवरायला घेतल्या, तेव्हा आवरताना कळलं की एका बॅगमध्ये एक पिठाचं पॅकेट फुटलंय. हो, सगळं सांडलं, सगळं पसर.
चुटकीच्या अंगावर पण सांडलं.
चुटकी भरली सगळी. आज रात्री आम्ही पोहोचलो तर मम्मीने दिलेल्या पोळ्या होत्या, गोड पोळ्या शेंगदाण्याच्या, त्या खाल्ल्या. मग नंतर परत भूक लागली म्हणून खिचडी बनवली, पण खिचडी माझ्या हाताने जळून गेली, कारण की ह्या इंडक्शनचा तेवढा मला अंदाज आला नाही. आणि आता सकाळ झाली आहे, आता आधी बॅग सावरायच्या की स्वयंपाक करायचा कळत नाही, म्हणून आकाश थोडंफार बॅग सावरतोय आणि मी स्वयंपाक करते. मी पटपट स्वयंपाक केला आणि मग आम्ही तिघांनी मस्तपैकी जेवण केलं. एवढा 25 तासाचा प्रवास करून आलोय तो खूप थकायला झाले आणि आज दिवसभर मस्त आराम करणार आहोत. चला तर मग भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.